मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. भरपूर सारी थंडी आहे आणि काल रात्रीच मी गावावरून आलेली आहे. तर सांगायचं एक कारण होतं, पाच सहा दिवस झाले तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचलेले नाही, त्याच्यासाठी अगोदर मनापासून सॉरी आहे सगळ्या मैत्रिणींना. इथून पुढे तुमच्यासाठी रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत आणि पूर्णपणे पाहण्याचा अजिबात विसरू नका, कमेंट करायचा अजिबात विसरू नका. तर आज पहिला दिवस आहे आणि थंडी एवढी पडलेली, आता जवळपास साडेसात वाजले तर आणि आत्ता उठलेली, कारण गावावरून आलेलो आहे तर आणि दमून गेलेले होतं सगळं. काल तर दिवसभर झोप म्हणण्यामध्ये वेळ गेलेला आहे माझा, जसं म्हणतात मांडव वारं, तर अजिबात जाग आली नाही. जी सकाळी दीड दोनला झोपले होते तर पाच साडेपाचला उठले होते. म्हणलं चला आता आज फ्रेश व्हायचं आणि आज अजिबात कंटाळा करायचा नाही. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे, आता दूध गरम करायचे आणि इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येणार आहे तर अजिबात मिस करायचा नाही आणि कमेंट करायचं तर अजिबात विसरायचं नाही. तर आता हे मी बाहेर गेलते फिरायला, माझं तर काही फिरायला आता हे थंडीमध्ये नाही मी फिरायला जात, कारण मला अस्थमाचा त्रास असल्यामुळं मी अजिबात थंडीमध्ये बाहेर निघत नाही. स्वेटर आणून ठेवलं होतं खुर्चीमध्ये अगोदरच, म्हणलं अगोदर ब्रश ते करता येते आणि नंतर मग स्वेटर घालता येते, कारण हे स्वेटर आमच्या नणंदबाईनं आणलेलं आहे नेपाळवरून, एवढं मोठं स्वेटर आहे ते. मग ते कसं पाणी हे लागलं ना मग थंड जास्त होते, मग तेवढ्या थंडीचं नको वाटतंय तेवढं वल्ल वल्ल करायला. मग सगळे कामावर ना, आता स्वयंपाक करताना पण जेवढं आपलं कोरडा कोरडा असते स्वयंपाक त्यावेळेपर्यंत घालणार आहे आणि नंतर मग जे मी स्वयंपाक आहे त्यावेळेस काढून ठेवणार आहे. आणि दुसरं स्वेटर आता गावाकडं आहे, मग गावाकडे गेल्यानंतर रविवारी ते घेऊन येणार आहे. ते एकदम फिटिंगचं स्वेटर आहे आणि किती काम करा अजिबात काहीच वाटत नाही त्या स्वेटरमध्ये. आणि ह्यांनी फिरायला गेले ते भाज्या बिज्या घेऊन आलेले, करडीची भाजी आहे दिसायला लागली, पातीची भाजी दिसायली, टोमॅटो कांदा, कारण जाताना आपण तर काही ठेवून गेलेलं नाही, त्याच्यामुळे आगावचा तर काही भाजीपाला नव्हता घरामध्ये, फक्त कांदे आणि लसूण होता. तर ह्यांना म्हणलं येताना घेऊन या तुम्ही आठवणीनं. आणि आणलेले मी आता दूध हे काढून ठेवते आणि आता गरमागरम चहा करणार आहे आमच्या दोघांचा. तर दीदीला उठवावं लागणार आहे, कारण उठलेच मी साडेसातला, आता पावणे आठ वाजत आले जवळपास. आणि मग एकदा उशिरा उठले की सगळे काम उशिरा उशिरा होत जाते. आणि चहा पिला म्हणजे एनर्जी येते लगेच. आणि ह्या दिवसाचा अद्रक टाकून चहा गरमागरम स्वर्गीय सुख असतं चहा म्हणजे.
अहो, घ्या स्वर्गीय सुख. बडबड बडबड बडबड.
<laughs> तुमच्यासाठीच म्हणाले, तुमच्यासाठी चहा करायचा. दीदीला उठवा बरं, उठली तू मग सगळ्यांचा ठेवते चहा. ताप कमी झाली का दीदीची?
तिलाच म्हणतो, तुम्हाला काय माहित.
पात छान भेटलेली, एकदम फ्रेश पात वाटायला लागली, ताजी ताजी एकदम. म्हणजे चला आता माझ्यासाठी बाजरीची भाकरी आणि पातीची भाजी करणार आहे. आता दुसऱ्याने विचारणार आहे, दीदीला तर काय पोळ्या लागणार आहे, तिच्यासाठी पोळी टिफिनला देणार आहे. आणि ह्यांनी जर भाकरी म्हणले हो हो तुम्हाला ज्वारीची भाकरी करायची का बाजरीची का पोळ्याच करायच्या? हां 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 किती हळू म्हणायचं बाजरीचे. आता तीन चार बाजरीच्या भाकरीच टाकणार आहे मग, कारण ह्यांनी बाजरीची भाकरी म्हणायची. आणि दीदीसाठी मी पाच सात पोळ्या करून ठेवणार आहे, कारण संध्याकाळी एखाद दुसरी उरली तरी पण होऊन जाते. आता स्वयंपाकाला सुरू करावं म्हणलं, कारण चहा पाण्याचा तर राडा झालेला आहे. कांदे खूप छोटे छोटे आहेत, ते ठेवण्याच्या पण लायकीचे नाहीत, कारण एक घासामध्ये संपून जाणार आहे. मग आता टाकून देणार आहे तसंच. तर याच्यामध्ये जरा मोठे मोठे कांदे असले ना मग काही पण जेवताना किंवा करताना असे डायरेक्ट खायला पण छान वाटते. पण पण हे अति छोटे आहेत. बहुतेक सध्या पात काय नवीन येते का काय की माहीत नाही असणार आहे तसं. भाजी चिरून झाली. आता ह्या पण भाज्या कशा अशाच ठेवल्या तर नासल्यासारख्या होतील, कारण याच्यावर भरपूर पाणी मारलेलं दिसेल भाज्यांवर. हे आता मोकळ्या करून ठेवावं लागत्या. करडीची भाजी कधी पण संध्याकाळी खाण्यात येते. ही भाजी आता दुपारी करणार आहे, म्हणजे संध्याकाळी खायला सोपी जाते.
रात्रीसाठी भाकरी कर मग.
कुठली भाकरी करू? हां बाजरीचीच करू का मग, म्हणजे एकसारखे होऊन जाते सगळ्या बाजरीच्या. हां
दिवसाही भाकर, रात्री
हो वेगळी वेगळी का मग रात्रीसाठी ज्वारीची आणि सकाळसाठी बाजरीची. चल कोथिंबीर चांगली दिसायली, कोथिंबीर ठेवते अशी. आणि हे एवढी ही अशी एवढी कशी पाणी मारले होते त्यांनी, हे बघा वरून फ्रेश दिसायली, पण हे असं पचपच कधी पेंड्या बांधलेल्या असतात काय माहिती. हे आता मोकळं करून ठेवलेलं आहे, जेणेकरून हे सुकलं जाईल दुपारी आपल्याला भाजी तोडण्यापर्यंत तरी. आणि असंच ठेवलं तर आती पाणी सुटणार आहे, कारण सगळं काम झाल्याशिवाय वेळ भेटणार नाही. हे स्वच्छ करत बसायला त्याचे पानं. कोबी आहे तर वांगे बघा एकदम मस्त वांग भेटलेलं आहे. आता हे भाजीपाला काढून ठेवते, म्हणजे वट्ट्यावरचा राडा थोडासा कमी होईल.
कांद्याच्या ह्याच्यात कांदे टाकून देते. पोळ्या करून झालेल्या आहेत, चार पाच पोळ्या एक्स्ट्रा केलेल्या. दीदीचा टिफिन पण भरून दिलेला आणि रात्री वरणफळ केलेले ते पण थोडेफार शिल्लक आहेत, ते पण मी गरम करून खाणार आहे आता. आणि चालू केल्या आता बाजरीच्या भाकरी करायला. एक साईडला झाली पातीची रस्सा भाजी केली आता, कारण भाकरी बरोबर रस्सा भाजी छान वाटते. दीदीला थोडीशी मोकळी करून दिली. आता दोन चार भाकरी करून घेणार आहे. आणि पिंपताना एवढा त्रास व्हायला लागला आता ह्या बोटाला. हे बघा एवढं बोट सुजलं गेलंय. आणि हे ते शूज चोरीताना हे जी वडावडी सुरू होती त्याच्यामध्ये हे बोट सुजले माझं आणि अजिबात आता वाकना गेले. भाकरी करताना आता एवढा त्रास व्हायला लागला. आणि पहिलीच वेळ आहे आता लागल्यापासून भाकरी करण्याची, कारण आता चार पाच दिवस झाले आता हे बोट सुजून, तरी पण बरंच तर कमी झाले. नाहीतर ज्या दिवशी ते वडावडी झाली लग्न होतं तर त्याच्या संध्याकाळी एवढं बोट सुजलं गेलं, मग ते दोन चार दिवस जरा बर्फाने चोळले, तरी पण आता एवढं जास्त वाकत नाही हे बोट, त्याच्यापेक्षा जास्त वाकणं गेले. आता तसंच भाकरी करायचा आता प्रयत्न चालू आहे, बघू आता. त्रास तर व्हायला, पण त्यावेळेसची जी मजा असते ती नंतर येणार नाही, त्याच्यामुळे ती मजा तर आता करून घेतलेली आहे. आणि भारी वाटते त्या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर, खूप मजा आली. पण ते क्षण तुमच्यापर्यंत आणता आले नाहीत मला, कारण गडबड गोंधळ एवढा असते आपल्या घरचं लग्न म्हणल्यानंतर. <coughs> चला आता भाकरी करून घेते आणि आवरून घेते पटपट. घरातले सगळे काम आवरून झालेले तर साडेबारा वाजले आता. थोडं थोडंसं ऊन भेटावं म्हणून इथं थांबले होते, पण आता हे ऊन सगळं गेलेलं आहे, पुढं सरकलेलं आहे. चला म्हणलं आता धुणं धुवायचे, कारण धुणंही भरपूर भिजवलेलं आहे. गच्चीवर वाळत घालायला जाणार आहे आणि तिथं कसं ऊन पण भरपूर असते, बायका गप्पा मारायला असतात, अर्धा तास मस्त गप्पा मारायच्या आता बायकांबरोबर उन्हामध्ये बसून, आणि धुणंही वाळत घालणं होतं, मग एकाबरोबर दोन गोष्टी होत्या आता. <clears throat> चला आता धुणं धुवून घेते आणि नंतर मग भाजी ते नीट करायची राहिलेत आणखीन थोडेसे कामं माझे छोटे मोठे, कारण करडीची भाजी ह्यांनी सकाळी घेऊन आलेली तर तर ती पण भाजी मला आता नीट करून ठेवायची, म्हणजे दुपारीच भाजी करून ठेवणार आहे, जेणेकरून संध्याकाळी मग जास्त ताण पण होत नाही. आणि भाजी थोडीशी शिळी होती, कारण ह्यांना शिळी भाजी आवडते, त्याच्यामुळं मग अगोदर भाजी हे नीट करून ठेवणार आहे. दुपारी चार वाजता आता चहा प्यायच्या अगोदर भाजी करून घेणार आहे, नंतर चहा करून प्यायचं. मग वेळ भेटला तर झोप घ्यायची. थोडीशी सर्दी पण वाटायला लागली, कारण पाण्यामध्ये बदल झालेला असणार आहे, कारण त्या कार्यालयामधलं पाणी घरामधलं पाणी असं. आता मग धुणं भिजत टाकलं, बकेटा भरून ठेवल्या आता. आणि थोडंसं ऊन घ्यावं म्हणलं तर ऊन तर अजिबात नव्हतं, पुढं गेलेलं होतं ऊन. चला आता अगोदर धुणं धुवून घेते आणि उन्हाला वरती जाते.